बोला ना.
सर, आज 23 ऑक्टोबर पासूनचा अंदाज द्या ना सर.
हां, आज आहे 23 ऑक्टोबर 2025.
हां.
शेतकऱ्याला म्हणा आता 24 तारखेपासून पुन्हा पाऊस येणार आहे.
म्हणजे उद्यापासून पावसाला सुरुवात पुन्हा?
तर आज पण सुरुवात होईल, पण उद्यापासून वाढतच जाणार आहे.
बरं, किती दिवस वाढणार सर पाऊस हे?
28, 29 पर्यंत आहे.
म्हणजे 24 ते 29 ऑक्टोबर पर्यंत पाऊस दररोज भाग बदलत पाऊस पडणार काय सर?
पडणार, जोरात पडणार.
बरं, कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील सर?
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी.
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पट्टी म्हणजे सर्वच जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार का या भागात?
हो, सर्व जिल्ह्यामध्ये, हो, वेगवेगळ्या भागात पडणारच. पण 2-3 दिवस जरा आहे, जरा सगळीकडेच आहे. नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, त्याच्यानंतर इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
बर
जाता जाता सगळीकडे थोडा थोडा प्रसाद देऊन जाणार
बरं बरं, म्हणजे आता हे शेवटचाच पाऊस म्हणावा लागेल सर, आहे की नाही?
आहे. शेवटचा पाऊस.
बरं बरं.
पण याच्यात विजेचं प्रमाण जास्त आहे, वीज वारा.
अरे बापरे, म्हणजे विजा बी भरपूर, म्हणजे विजा आता पडणार समजा या पावसासोबत.
हो, त्यामुळे शेतकऱ्यांनी विजेपासून काळजी घ्यायला पाहिजे.
बरं बरं, काही वादळी वाऱ्याचं प्रमाण?
आहे, वारा देखील आणि पाऊस देखील.
म्हणजे वारा, विजा आणि पाऊस बी राहील पावसासोबत. हे विजा आणि वारा सुद्धा राहील, वादळी वारा.
हो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे सर. ओके सर.
शेतकऱ्यांनी काय करा, हां
बोला बोला सर, शेतकऱ्यांसाठी.
विजेपासून काय करा, झाडाखाली थांबू नका म्हणा, आणि आपली जनावरं सुद्धा बांधू नका.
हां, म्हणजे झाडापाशी थांबायचं नाही, पाळीव प्राण्याची काळजी घ्यायची.
हो.
झाडाखाली जनावरांसुद्धा बांधायचं नाही झाडाखाली.
हो, सध्या एवढे 8 दिवस आता ना 30 तारखेवर वातावरण खराबच आहे आता.
बर बर.
दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार पण येणारच आहे.
पाऊस हे कायमच राहणार, ढगाळ हवामान आणि पाऊस.
आजच बघा ना, दुपार तिकडल्या लातूर साईडनं, कर्नाटक साईडनं बऱ्याच ठिकाणी लातूर, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, इकडं बीड,
आता
धाराशिव ह्या पट्ट्यात सुरुवात होईल आज बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या.
आता धाराशिव, नांदेड, देगलूर या साईडला सर भरपूर ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे.
बघा ना, रात्रीच्या विजा दिसते सगळ्या.
बरं बरं, म्हणजे रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार. ठीक आहे सर, धन्यवाद सर, छान माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
ठीक ठीक.
ओके.